कासेगाव जिल्हा परिषद गटात इच्छुकांची भाऊगर्दी, आरक्षण सोडतीची चर्चा. वसंतनाना देशमुख, भगीरथ भालके यांची भूमिका ठरणार निर्णायक. पंढरपूर तालुक्यात राजकीयदृष्ट्या सतत चर्चेत असलेल्या कासेगाव गटात याही वेळी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी सर्वच पक्षात इच्छुक उमेदवारांची भाऊगर्दी झाली असून या गटात इच्छुकांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. माजी आमदार प्रशांत परिचारक यांचे वर्चस्व राहिलेल्या कासेगाव गटात यंदा तालुक्यातील राजकीय आघाडी आणि युती कशा होतात आणि आरक्षण काय निघते यावरच गणिते अवलंबून आहेत. मागील निवडणुकीत परिचारक यांचे पाठिंब्यावर वसंतनाना देशमुख यांनी माजी आमदार स्वर्गीय भारत भालके यांचे पुत्र भगीरथ भालके यांना पराभूत केले होते. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे विद्यमान आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, विठ्ठलचे माजी चेअरमन भगीरथ भालके तसेच आमदार अभिजित पाटील यापैकी कोण कोण एकत्र येणार आणि एकजूट उमेदवार नामनिर्देश करतील का हे पाहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचीही जिल्हा परिषद गटाच्या निवडणुकीत भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. याशिवाय 2022मध्ये शिवसेना व त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर राज्याच्या राजकारणात मोठे बदल झाले. त्यानुसार जिल्ह्यात, तालुक्यात देखील शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसची दोन गटात विभागणी होऊन कार्यकर्ते विभागले गेले आहेत. 4 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नसल्याने समीकरणे बदलली आहेत. सोबतच प्रत्येक पक्षांची मतपेढी देखील बदललेली असल्याने सर्वच राजकीय पक्षांचा या निवडणुकीत कस लागणार आहे. यासह गेल्यावेळी सर्वसाधारण पुरुष असणारा हा मतदारसंघ यावेळी ओबीसी आरक्षण निघाले तर यापूर्वी ओबीसी कुणबीचे दाखले काढून ठेवलेले नेते, कार्यकर्ते या निवडणुकीत पात्र ठरणार का हेही पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. कासेगाव जिल्हा परिषद गटामध्ये यावेळी इच्छुकांची संख्या अधिक असली तरी आरक्षण सोडत काय होणार याचा अदांत बांधून इच्छुक तयारीला लागले आहेत. भाजपाचे विद्यमान आमदार समाधान आवताडे आणि प्रशांत परिचारक यांचा पांडुरंग परिवार एकसंघ राहून निवडणूक रिंगणात आपले उमेदवार उतरवल्यास विठ्ठल परिवारातील इच्छुकांना मोठी कसरत करावी लागणार आहे. यातच विठ्ठल कारखाना निवडणुकीनंतर विठ्ठल परिवारात आमदार अभिजित पाटील आणि भगीरथ भालके असे दोन गट झाल्याने ते कोणती भूमिका घेणार हे महत्त्वाचे ठरणार आहे. सध्या या गटातून वसंतनाना देशमुख, पंडित भोसले, संग्राम भैया देशमुख, हरिभाऊ फुटाचे, राजश्री पंडित भोसले, प्रशांत देशमुख, आप्पासाहेब जाधव, विजयसिंह देशमुख, 10 वर्षे सामाजिक कार्यात सक्रिय बाळासाहेब शेख, ॲडव्होकेट रोहित एकमल्ली, खानसाब मुलाणी, हरिभाऊ गावंधरे आणि महेंद्र जाधव आदींनी निवडणुकीच्या दृष्टीने जनसंपर्क वाढवण्यावर भर दिला असून गतवेळी जिल्हा परिषद निवडणूक लढवलेले भगीरथ भालके यावेळी निवडणूक लढवणार का, हे अद्याप तरी अस्पष्ट आहे. कासेगाव जिल्हा परिषद गटात कासेगाव आणि सरकोली हे दोन पंचायत समिती गण आहेत. यामध्ये कासेगाव, अनवली, सरकोली, ओझेवाडी, नेपतगाव, रांजणी, सिद्धेवाडी, तरटगाव, चिचुंबे, एकलासपूर आणि शिरगाव या गावांचा समावेश आहे. चौकट स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत पंढरपूर तालुका पातळीवर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, विठ्ठलचे माजी चेअरमन भगीरथ भालके तसेच माढाचे आमदार व विठ्ठलचे विद्यमान चेअरमन अभिजित पाटील यापैकी कोण कोणासोबत एकत्र येणार यावर राजकीय गणित अवलंबून असून सध्या तरी कासेगाव गटातून आजी माजी पदाधिकाऱ्यांसह नवीन इच्छुक चेहऱ्यांनी जनसंपर्क वाढवून निवडणूक रिंगणात उतरण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत.